नमस्कार, मी अक्षरा, Lokasha Tv मध्ये आपले स्वागत आहे. बीड शहरापासूनच जवळ असलेल्या पोलीस अधीक्षक यांच्या निवासस्थानाजवळील चौकात संकेत कंस्ट्रक्शन यांच्या ओव्हरलोड टिप्परच्या दोन चाकांचा स्फोट झाल्याने काही क्षणासाठी वातावरण भयभीत झालं होतं. मात्र पाहायला गेल्यानंतर संकेत कंस्ट्रक्शनचा माल वाहतूक करणारा चारचाकी टिप्पर यात ओव्हरलोड भरल्याने भर चौकातच या टिप्परच्या दोन्ही चाकांचा स्फोट झाला. या स्फोटाचा आवाज इतका मोठा होता की परिसरात काही क्षणासाठी मोठा गोंधळ उडाला. या गोंधळामुळे काय घडलं काही काळ कोणालाच कळले नाही. मात्र भर चौकात गाडी उभा असल्याने काही मिनिटानंतर या गाडीच्या दोन्ही चाकांचा स्फोट झाल्याचं या ठिकाणी निदर्शनास आलं. मात्र संकेत कंस्ट्रक्शन या गाड्या मर्यादेपेक्षा जास्त ओव्हरलोड असल्याने आता नागरिक या ठिकाणी भयभीत झाले आहेत. कारण एकीकडे संकेत कंस्ट्रक्शनच्या वारंवार तक्रारी पाहायला मिळतात, त्याचबरोबर संतगतीचे काम हे धुळीचं साम्राज्य निर्माण करत आहेत. त्याचबरोबर अनेक अपघात देखील या कामाच्या दरम्यान चालू असल्याने रस्त्यावर होतात. मात्र कोणाचीही पर्वा न करता हे संकेत कंस्ट्रक्शन बिनधास्तरित्या काम करताना पाहायला मिळते. मात्र हे संथगतीचे काम बीड शहरातील नागरिकांच्या जीवाशी खेळतंय की काय असा प्रश्नचिन्ह तरी पडतोय. या स्फोटानंतर अनेक नागरिकांनी आपला आक्रोश व्यक्त केला. मात्र या ठिकाणी टायर फुटल्याने प्रत्येकाने शांततेचा निर्णय घेतला. मात्र काही काळासाठी या परिसरात गोंधळ निर्माण झाला होता.